स्टडी मार्टच्या वतीनं ग्लोबल एज्युकेशन फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. या फेअरमध्ये विद्यार्थ्यांसाठी एक अनोखी आणि अमूल्य संधी असेल. हा फेअर विशेषतः त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे विदेशात उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहतात, पण विश्वविद्यालयाची निवड, प्रवेश प्रक्रिया, छात्रवृत्त्या, आर्थिक व्यवस्थापन, निवास व्यवस्था आणि इतर अनेक आव्हानांच्या बाबतीत अडचणींचा सामना करतात, अशी माहिती स्टडी मार्टचे संचालक श्रेयस महाजन यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
मी स्टडी स्मार्ट नाशिक ओव्हरसीज एज्युकेशन जे आहे त्याचं मॅनेजिंग पार्टनर आहे श्रेयस महाजन. आम्ही 4 एप्रिल शुक्रवारी दुपारी 2 ते संध्याकाळी 6पर्यंत एक ग्लोबल एज्युकेशन फेअर आम्ही ऑर्गनाईज केला आहे, जो नाशिकच्या इतिहासात पहिल्यांदा होतोय. ह्या फेअरमध्ये जगातल्या 4 ते 5 वेगळ्या देशांमधनं टॉप रँकच्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या नाशिकमध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचं US, UK, Dubai, Germany, France ह्या सगळ्या देशांमधनं ह्या युनिव्हर्सिटीज येणार आहेत, ज्याच्यात जे पालक आणि विद्यार्थी आहेत ह्या युनिव्हर्सिटीज सोबत वन टू वन भेटून पर्सनली त्यांचे डाऊट्स, क्वेरीज, कोर्स काय आहे, त्या कोर्सचं जॉब पुढे ऑपॉर्च्युनिटीज काय आहे, करिअरचे ऑपॉर्च्युनिटीज काय आहे ते बोलू शकतात. हा पूर्ण फेअर फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळ्या पालकांना पण आणि सगळ्या विद्यार्थ्यांना पण. हा जो ग्लोबल एज्युकेशन फेअर 2025 जो होत आहे नाशिकमध्ये, हा दुपारी 2 ते संध्याकाळी 6पर्यंत आहे. याची तारीख आहे 4 एप्रिल, त्या दिवशी शुक्रवार आहे. याचं ठिकाण आहे गुरुदक्षिणा ऑडिटोरियम, पलाश हॉल, तिसऱ्या मजल्यावरती, श्रद्धा पेट्रोल पंप समोर, कॉलेज रोड, नाशिक.
हा ग्लोबल एज्युकेशन फेअर विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श मंच आहे, जो त्यांना विश्वासार्ह, अचूक आणि सुस्पष्ट माहिती मिळवून त्यांच्या भविष्याच्या दिशा ठरवण्यात मदत करेल. विद्यार्थ्यांना आणि पालकांना या महत्त्वाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी संधी मिळण्याची ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही या फेअरमध्ये सहभागी होऊ इच्छिता का? तर लगेच अधिक माहितीसाठी 8956535445 आणि 8484809888 या क्रमांकांवर कॉल किंवा व्हॉट्सअप करा. हा ग्लोबल एज्युकेशन फेअर विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षण घेण्याच्या स्वप्नाला आकार देण्याची एक उत्तम संधी प्रदान करणार आहे, असंही श्रेयस महाजन यांनी सांगितलं आहे. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.